नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हमीभाव देण्यामध्ये सरकार अपयशी ठरलंय. सरकारनं आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी देऊ, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनसाठी क्विंटल मागं पाचशे ते हजार रुपये कमी भाव मिळतोय. त्यामुळे सरकारनं आपलं हमीभावाचं आश्वासन किमान पूर्ण करावं आणि शेतकऱ्यांना भावांतर योजना म्हणजेच भाव फरक किंवा थेट आर्थिक मदत करावी अशी मागणी आता शेतकरी करतायत. आता सरकार शेतकऱ्यांची मागणी पूर्ण करणार का हे देखील पाहावं लागेल. आता आपल्याला आठवत असेल की मागच्या वर्षभरात जेव्हा जेव्हा शेतीमालाच्या भावाचा प्रश्न निर्माण झाला, शेतकऱ्यांनी भावासाठी आंदोलन केलं. आता उत्तर भारतामध्ये म्हणजे पंजाब आणि हरियाणामध्ये शेतकरी हमी भावाची गॅरंटी द्यावी म्हणजे हमी भावाची गॅरंटी कायद्याने द्यावी यासाठी आंदोलन करतायत. त्यावेळी सरकार सांगतं की आम्ही शेतकऱ्यांचा माल हा हमी भावानं खरेदी करू. थोडक्यात सरकार आश्वासन देतं की शेतकऱ्यांच्या मालाला किमान हमी भाव मिळणार आहे किंवा आम्ही हमी भाव देऊ, परंतु प्रत्यक्षामध्ये तसे दिसत नाहीये. आता यंदाच्या हंगामात सुरुवातीपासूनच आपल्या कापूस आणि सोयाबीनचे भाव हे मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. सोयाबीनला सुरुवातीपासूनच हमीभावापेक्षा किमान एक नऊशे ते हजार रुपये कमी भाव मिळतोय. सरकारनं यंदा काप आपल्या सोयाबीनसाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर केला, परंतु प्रत्यक्षात बाजारात किती भाव मिळतोय तर तीन हजार आठशे पासून तर चार हजार शंभर रुपयांपर्यंत. आपण जर सरासरीचा काढली तर किमान नऊशे रुपये कमी भाव सोयाबीन उत्पादकांना मिळतोय. आता दुसरीकडे आपण असं देखील म्हणता येतं किंवा काही जण असं म्हणतात की सरकार सोयाबीनची खरेदी करत आहे. आता आपण देश पातळीवर सोडून देऊ, आपण फक्त राज्याचा विचार करू तर राज्यामध्ये जवळपास आतापर्यंत सरकारनं साडेपाच लाख टनांची खरेदी केली आहे. आता एकतीस जानेवारीपर्यंत खरेदीची मुदत आहे. आता आपण असं धरूयात की सरकार खूप गतीनं खरेदी करेल, म्हणजे एकतीस जानेवारीपर्यंत जास्तीत जास्त सोयाबीन खरेदी करेल, तरीही सरकारची खरेदी नऊ लाख टनांच्या पुढे जाण्याची शक्यता कमीच आहे. आपण असं जरी गृहीत धरलं की सरकारनं लो नऊ लाख टनांची जरी खरेदी केली यंदाच्या हंगामात राज्यामध्ये, तरी ही खरेदी खूपच कमी असेल, कारण राज्यात जवळपास बेचाळीस ते पंचेचाळीस लाख टनांच्या दरम्यान सोयाबीन सोयाबीनचं उत्पादन होण्याची शक्यता आहे. म्हणजे सरकार हंगामाच्या शेवटपर्यंत म्हणजेच खरेदीची मुदत आहे तोपर्यंत एकूण उत्पादनाच्या तुलनेत केवळ पंधरा ते अठरा टक्क्यांच्या दरम्यानच खरेदी करेल. म्हणजेच उरलेल्या एकतर ब्याऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शेतकऱ्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकावं लागेल आणि या सगळ्या शेतकऱ्यांना क्विंटल मागं किमान आठशे ते नऊशे रुपयांचा फटका बसणार आहे. आता हे झालं सोयाबीनचं. आता बघूया कापसाचं. आता आतापर्यंतच्या सरकारच्या म्हणजे सीसीआयच्या कापूस खरेदीचा जर आपण आढावा घेतला तर राज्यामध्ये वीस लाख गाठींच्या दरम्यान खरेदी झाल्याचं सांगितलं जातं, असा अंदाज आहे. कदाचित एकवीस लाख टनांच्या दरम्यान खरेदी झालेली असू शकेल. सीसीआयनं लेटेस्ट आकडा अजून पब्लिश करायचा आहे. तर बाजारामध्ये आवक झाली होती चाळीस लाख टनांच्या दरम्यान, म्हणजे सीसीआयनं पन्नास टक्क्यांच्या दरम्यान कापसाची खरेदी केली. म्हणजे बाजारात आतापर्यंत शेतकऱ्यांनी जेवढा कापूस विकला त्याच्या पन्नास टक्के कापूस सीसीआयनं खरेदी केला, परंतु उरलेल्या पन्नास टक्के शेतकऱ्यांना खुल्या बाजारांमध्ये किमान पाचशे ते आठशे रुपयांनी फटका सहन करत कापूस विकावा लागला. म्हणजे या शेतकऱ्यांना क्विंटल मागं पाचशे ते आठशे रुपयांचं नुकसान सहन करावं लागलं. आता सरकारनं आश्वासन वेळोवेळी दिलेलं आहे, आजही सरकार आश्वासन देतं. जेव्हा जेव्हा शेतीमालाचा प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न पुढे येतात तेव्हा तेव्हा आपलं सरकार हमीभावाचं एक आकडा पुढं करतं आणि आम्ही हमीभाव देऊ असं सांगत असतं. मग आता सरकारनं आपल्या आश्वासनाप्रमाणे आपल्या शब्दाला जागत या शेतकऱ्यांना किमान हमीभाव देणं अपेक्षित आहे. आता या पुढच्या काळामध्ये कदाचित जेव्हा आवक कमी होईल तेव्हा भाव देखील वाढतील. सोयाबीनचे भाव वाढणे खूप मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता कमीच आहे, परंतु या नंतरच्या टप्प्यात वाढले तरी त्याचा फायदा हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना होणार नाही आहे. कारण आतापर्यंत किमान साठ ते सत्तर टक्के शेतकऱ्यांनी कापूस विकलेला असेल, सोयाबीन विकलेला असेल. एकतीस जानेवारीपर्यंत हे प्रमाण सत्तर टक्क्यांपर्यंत जात असतं. मग या पुढच्या काळामध्ये कापसाचे भाव जरी वाढले तर अगदी मोजक्या म्हणजे दहा ते वीस टक्के शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि सोयाबीन उत्पादकांना तर फटका बसतोच आहे. तर मग सरकारनं अशा परिस्थितीमध्ये आपलं आश्वासन पाळत, आपला शब्द पाळत या शेतकऱ्यांना भाव फरक द्यावा, म्हणजेच थेट आर्थिक मदत करावी अशी मागणी आता पुढे येते. आता कापूस आणि सोयाबीन उत्पादकांचं एकूण गणित आपण पाहिलं तर एक पाचशे ते हजार रुपयांच्या दरम्यान दोघां दोघांनाही फटका बसतोय. म्हणजे कापूस आणि सोयाबीनचं नुकसान क्विंटल मागं हे पाचशे ते हजार रुपयांना होत आहे. तर मग सरकारनं हे आर्थिक मदत, ह्या भाव फरक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा अशी मागणी केली जाते. आता जर समजा सरकारनं हा भाव फरक जमा केला नाही तर पुढच्या हंगामामध्ये याचे उलटे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. त्याचं झालं असं की मागच्या तीन हंगामांमध्ये शेतकऱ्यांना जो काही उच्चांकी भाव मिळाला होता तो नंतरच्या टप्प्यामध्ये कमी कमी होत गेला. आता एकूण आपण पाहिलं की एकवीस बावीसच्या हंगामामध्ये आपल्याला उच्चांकी रेट पाहायला मिळाला होता, त्यानंतर बावीस तेवीसमध्ये रेट कमी झाला, तेवीस चोवीसमध्ये आणखीन कमी झाला आणि आता आता चोवीस पंचवीसमध्ये परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांना हमीभाव देखील मिळत नाही. मागच्या हंगामापर्यंत शेतकऱ्यांना किमान हमीभावापेक्षा काहीसा रेट जास्त मिळत होता, परंतु यंदाची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा हजार ते पाचशे रुपये कमी मिळतात. मग पुढच्या हंगामात नेमकी ही पिकं घ्यायची का हा विचार शेतकरी करतील. आता एकीकडे आपण खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर होण्याच्या गप्पा मारतोय, प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये आपल्याला यावर किमान पाच मिनिटं अर्थमंत्र्यांचं भाषण ऐकायला मिळतं, पण प्रत्यक्षामध्ये कृती शून्य दिसते. जर सोयाबीन उत्पादकांना की जे आपलं महत्त्वाचं तेलबिया पीक बनतंय त्या सोयाबीन उत्पादकांना जर हमीभावच मिळत नसतील तर पुढच्या हंगामामध्ये शेतकरी सोयाबीन लावतील का हा प्रश्न आता पुढे उपस्थित केला जातोय. कापसाची लागवड तर यंदा कमी झालेलीच आहे, कारण कापूस घेणं परवडत नाही असं शेतकरी सांगतायत आणि परिस्थिती देखील तशी आहे. एकतर मजुरीचा खर्च वाढला, उत्पादकता कमी कमी होत चालली आहे. अशा परिस्थितीमध्ये जर भाव मिळत नसेल तर मग शेतकरी पीक घेणार कसं? आताची परिस्थिती तर अशी आहे की कापूस आणि सोयाबीन उत्पादकांचा उत्पादन खर्च तर भरून निघतो का ही एक चिंतेचा विषय बनलेली आहे. त्यामुळं जर पुढच्या हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीनची लागवड ही आपल्या गरजेप्रमाणे व्हायची असेल तर शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी मिळणं आवश्यक आहे. आणि जर समजा सरकारनं शेतकऱ्यांना हा भाव फरक दिला तरच शेतकऱ्यांच्या पदरात किमान हमीभाव पडेल, नाहीतर आपण आता यंदाच्या हंगामात एक कापूस आयातदार बनतो आहोत आणि भारताच्या दृष्टीने चांगली गोष्ट नाही आहे. आतापर्यंत आपण कापूस निर्यातदार होतोय, यंदाच्या हंगामात आपण आयातदार बनतोय, कारण यंदाची आपली आयात ही निर्यातीपेक्षा जास्त असणार आहे.
आता खाद्यतेलावर आपण आत्मनिर्भर नाहीच आहोत, म्हणजे खाद्यतेलावर आयातीवर अवलंबून आहोत. आता नेमकं खाद्यतेल आणि कडधान्य या दोन्हींच्या बाबतीत आपला अनुभव येतो की आयातीवर अवलंबून असल्याचा नेमका काय काय फटका बसतो, त्याचे काय काय परिणाम आपल्या नागरिकांनाच नाही, शेतकऱ्यांनाच नाही तर एकूणच अर्थव्यवस्थेला काय सहन करावे लागतं त्याचा अनुभव आपण घेतच आहोत. आणि पुढच्या काळात जर आप कापसाच्या बाबतीमध्ये असं घडत असेल तर आपल्याला ते परवडणारं नाही. त्यासाठी सरकारनं वेळीच आपले पावलं उचलून शेतकऱ्यांना आधार देणं गरजेचं आहे. तशी मागणी आता शेतकरी करतायत. तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांची ही मागणी लक्षात घेऊन सरकार खरंच शेतकऱ्यांना आर्थिक मदत देईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.